माळशिरस तालुका अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज माळशिरस तहसील तहसीलवर अनेक जणांची गर्दी बघायला मिळाली. एकूण आठ जिल्हा परिषद, नऊ जिल्हा परिषद गट आणि अठरा पंचायत समिती सदस्यांनी आज अ, आपल्या पक्षाच्या तुमच्या आघाडीच्या वतीने अर्ज भरलेला आहे. पहिली प्रतिक्रिया काय काय सांगाल?
खूप दिवसाच्या <clears throat> प्रतीक्षेनंतर ही निवडणूक लागलेली आहे. गेली आठ नऊ वर्ष आम्ही या घटकाची किंवा या वेळेची प्रतीक्षा करत होतो. खरोखर प्रशासन असं सैराट सुटलेलं होतं. राज्यामध्ये असणारी सत्ता आणि त्या माध्यमातून सरकारच्या मा सरकारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चालणारा हा कारभार हा कुठेतरी बेधुंद झालेला होता आणि त्याला लगाम घालण्यासाठी या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमामधून आता त्या ठिकाणी प्रतिनिधी येणार आहेत. माळशिरस तालुक्याचं म्हणाल तर या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाच्या वतीनं सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी भरलेले आहेत. शिवसेनेच्या वतीनं एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती आमच्या सहकारी पक्षाला दिलेली आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाला एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती अशी निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. त्याचबरोबर सगळे पक्ष, पार्ट्या, आर पी आय सगळे या ठिकाणी <coughs> आमच्या सोबत आहेत. समता परिषद असेल, सगळे छोटे मोठ्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत, सगळे आमच्या सोबत आहेत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जातोय. विरोधी प पार्टी गेल्या महिन्याभरापासून देव पाण्यात घालून बसली होती की या दोन्हीमध्ये फूट होईल आणि आपलं कुठंतरी सा यामध्ये घोडं ना नाहून निघेल, पण एक सुईबर एवढी सुद्धा संधी या निवडणुकीमध्ये आम्ही सोडली नाही. प्रत्येक उमेदवाराला त्याच्या प्राबल्यानुसार त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना काय न्याय देता येत नाही, पण या निव या तालुक्यामधली जी निवडणूक आहे ही निवडणूक तुम्हाला निश्चितपणानं म्हणजे नवही गटामध्ये प्रत्येक गट हा दहा हजाराच्या फरकाने म्हणजे जवळजवळ नव्वद हजाराचा फरक राहील अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी निवडणूक बसवलेली आहे. आणि ते चित्र तुम्ही पत्रकार म्हणून या तालुक्यातली सगळ्या मंडळींना ते माहिती आहे. पण त्याही पुढे जाऊन जेही विरोधकांची हालत झालेली आहे त्यांना कुणाला उमेदवारी द्यावी आणि कुणाला काय करावं, कारण एकही माणूस असा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये त्या तोडीचा नाही. आणि हे चित्र तालुका बघतोय, पत्रकार म्हणून तुम्ही पाहताय. ही निवडणूक अतिशय <clears throat> महत्त्वपूर्ण आहे तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं, जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं. या तालुक्यामधून सर्वच्या सर्व सीट निवडून येतील त्याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही, पण हे सदस्य असले पाहिजेत तरच हे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी जोपर्यंत पदाधिकारी असणार नाहीत, या पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये सत्ता असणार नाही, तोपर्यंत हा जो भोंगळ कारभार आहे राज्य सरकारचा असो या अधिकाऱ्यांचा असो, तो त्या ठिकाणी हटणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी सत्तेच्या माध्यमामधून सुद्धा दोन पक्षांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं जो कोणी असं म्हणतंय की सत्ता आमच्याच हातात आहे, त्यामुळं निधीची अडचण पडणार नाही आणि सगळ्या पद्धतीनं आपल्याला ही निवडणूक अतिशय पोषक आहे, चांगली आहे आणि ताकदीने ही निवडणूक आम्ही लढू.
या यावेळेस शिवसेना शिंदे गट आहे, अ, राष्ट्रवादीचा.
शिवसेनेचा धनुष्यबाण तुमच्या बरोबर आहे, मशाल कुठे दिसत नाही.
नाही, आता त्या त्या ठिकाणी का सगळ्यांना काय आम्हाला न्याय देता आला नाही. दोन गट एकत्र असल्यामुळं त्या त्या ठिकाणी अनेक तगडे उमेदवार, अनेकांना जवळजवळ प्रत्येक गटातून अठरा ते वीस म्हणजे चौदापेक्षा अधिक लोक इच्छुक होते. लोकांना थांबवणं आणि त्यामधून न्याय देणं ही फार अवघड गोष्ट होती. तरी जे आमचे निष्ठावान आहेत, जे ज्याने आम्हाला समजून घेतलं, जे मागं थांबले आणि अनेकांना संध्या दिल्या, त्यामुळंच ही पक्ष मोहिते पाटील गट असेल, जानकर गट असेल, हे एकत्र राहू शकले. अनेकांनी सहकार्य केलं. कार्यकर्ते त्या मोलाचे तोलामोलाचे किंवा निवडून येण्याच्या क्षमतेचे असताना सुद्धा त्या अनेक कार्यकर्त्यांनी म्हणजे आम्हाला आमच्या ही सगळं बिघडू नये म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही बघताय ते चित्र तुम्हाला प-, तीन यादी बाहेर आल्यानंतर नक्की समजेल.
माळशिरसची विधानसभा, सोलापूरची लोकसभा, अकलूज नगर परिषद, अकलूजची निवडणूक आणि आता येणारी जी, अ, चालू असलेली सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक, या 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 चौथ्या वेळेस अ, माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते यांना मात मिळेल?
नाही, ही चौथी निवडणूक म्हणजे गबाळ गुंडाळण्याची असेल. ही आता <laughs> या, ही शेवटची निवडणूक आहे आणि ती लाखाच्या फरकानं आहे. ती काय अशी कच्ची किंवा ही निवडणूक नाही. त्यामुळं ज्यांनी या तालुक्यामध्ये दहशतवाद, मटका, गुटखा, गांजा आणि माझ्या माहितीप्रमाणे पक्षप्रवेशासाठी किमान सहा ट्रक कापड गेलं आणि अजून एक ट्रकभर आणून ठेवलेलं आहे. जर एक लाख आठ हजार मतं पडली असली तर तुम्हाला प्रवेश घ्यायची आणि माणसं हे करायची कारणच काय त्यावेळेला
माळशिरस तालुक्याचे आमदार म्हणून सोलापूर जिल्हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील जनतेला आमच्या माध्यमातून काय आवाहन करतात?
नाही. नक्कीच विकासाच्या बाजूने उभं राहावा, या तालुक्याला पुढे नेण्याच्या दृष्टीने उभा राहावा, या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी लढा. आणि ही निर्णायक निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर राज्याचं सुद्धा डोळं उघडणार आहेत, जिल्ह्याचे डोळे उघडणार आहेत. ज्या सत्तेच्या माध्यमातून हा जो चाललेला नंगानाच आहे, दररोज कुठं सगळी मिळून शंभर ऑपरेशन केली असतील, पण त्याची जाहिरात अशी आहे आम्ही दहा हजार ऑपरेशन केली असतील, कुठं शंभर पन्नास डेप्या दिल्या, मी आतापर्यंत पाच हजाराच्या वर डेप्या दिल्या असतील, नवीन पाचशे डेप्या केल्या असतील, पण त्याची जाहिरात का फक्त केली जाते. अशा अनेक बाबी आहेत ज्या या तालुक्याच्या दृष्टीनं मोहिते पाटील कुटुंबी करतं, आम्ही करतो. पण पक्षप्रवेश जे चालू आहेत म्हणजे यांच्याकडे एक बी माणूसच नव्हता, माणूसच शिल्लक नाही. बरं, तिकीटं कुणाला दिलेत? तुमचा जर निष्ठावान असेल, काम केलेला असेल, विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, त्याला तिकीट द्या. एक बी माणूस नाही. मग हे रोज धरून आणायची आणि त्याला तिकीट त्यांच्या गळ्यामध्ये गमजा टाकायचा. यासाठी म्हणून म्हटलं की सहा ट्रका हे काय गमजे याला काय म्हणतो हे गेले. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे त्यावेळेला जे सामर्थ्य आहे, जे ह्या तालुक्यानं मी सांगितलं होतं की ई व्ही एमच्या माध्यमातून ही या तालुक्यामधली निवडणूक नेलेली आहे आणि हे चित्र येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ई व्ही एमचा सुद्धा प्रोग्रॅम तपासणी केली जाईल, त्याचा प्रोग्रॅम कोणी लिहिलेला आहे, काय लिहिलेला आहे आणि तो प्रोग्रॅम हा सेट करून निवडणुकीच्या तारखेला सुद्धा पाहायला जाईल. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे म्हणजे सेटिंगला वाव असणार नाही, हेराफेरीला वाव असणार नाही आणि ती त्या मशीन आम्ही भेल असो, ईशायल असो, या सगळ्यांच्या तपासूनच त्या मतदानाला सामोरं जाऊ. अन्यथा <clears throat> set केलेल्या मशिनी असतील तर त्या आम्ही निवडणुकीमध्ये वापरू देणार नाही.
माझ्या माझे आमदार रामभाऊ सातपुते मगाशी अ, माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले की एका बाजूला मी एकटा आहे आणि सगळे पक्ष, सगळे नेते एकत्र झालेले आहेत, परंतु अ, भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात, राज्यात अ, सर्व ठिकाणी आहे. त्यामुळे अ, येणाऱ्या जिल्हा परि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदचा अध्यक्ष आणि सभापती सुद्धा भारतीय जनता पार्टीचा असेल, अ, असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. तर याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आणि रामभाऊ सातपुतेंना काय तुम्ही सल्ला द्याल?
नव एकटाच का राहिलाय, एखादा तरी माणूस जोडीला तालुक्यातला घेणार.
नव्हे, कोण तर जोडीला असला पाहिजे ना, एकटाच राहण्यासाठी म्हणजे काय <clears throat> तुम्हाला गलिच्छ माणसालाच वाळीत टाकलं जातं, म्हणून ह्या तालुक्यातल्या जनतेनं त्याला वाळीत टाकलेला आहे. तो क्रूर माणूस आहे. <clears throat> जवळजवळ तो आल्यापासून या तालुक्यामध्ये एकशे एक्केचाळीस रिव्हॉल्व्हरला लायसन परवाना दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी, आणि त्याच्या बाजूला जे आहेत त्या प्रत्येकाच्या कमरेला रिव्हॉल्व्हर आहे. असं काय तू केलंय म्हणजे, किंवा अंधारात काय करतोय की तुला रिव्हॉल्व्हर लावून माणसं लागतात, संरक्षण लागतंय, आणि असा काय काळा धंदा करतोय बाबा की तुला हे अशा पद्धतीनं हे सगळं जे डाकू असतात, जे गुन्हेगार असतात, जे आतंकवादी असतात, जे टोळी युद्धवाले असतात, आणि सेम तीच पोझिशन तुझी का व्हावी आणि काय कारण आहे असं वागण्याची? आम्ही एवढं चाळीस वर्ष राजकारण करतोय, आम्ही कधी रिव्हॉल्वर लावलं नाही. आम्हाला काय जे हातात येईल ते समजा ते काम करतं, पण तसा पुढच्यानं गुन्हा केला पाहिजे, हे केलं पाहिजे, आणि म्हणून या तालुक्यातल्या जनतेमध्ये ते सामर्थ्य आहे.
जानकर साहेब, महापालिकामध्ये भाजप हा क्रमांक एकचा पक्ष ठरला, त्याचा इफेक्ट हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती चालू
आणि काडी मात्र होणार नाही. ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिला असेल, मान असेल, फलटण असेल, सांगोला असेल, सांगोल्यामध्ये आम्ही चार हजारांना मागं राहिलो, फलटण मानमध्ये पन्नास हजारांनी मागं राहिलो. तरी या तिन्ही तालुक्यामध्ये माळशिरस असेल, माढा असेल, करमाळा असेल, या ग्रामीण भागामध्ये किंवा प्रणि प्रणिती शिंदेंचं मोहोळ असेल, मंगळवेढा असेल, या तालुक्यांनी जे मतदान केलं, इथं तुतारी पिपाणी धरून दोन लाख एक्केचाळीस हजाराचं लीड झालं. त्यातनं आम्ही ते फलटणचं मायनस केलं तरी एक लाख एक्क्याऐंशी हजार तुतारी पिपाणी धरून आमची साठ हजार मतं ही पिपाणीला गेली. आणि हा जो ग्रामीण भाग आहे, शहरामध्ये हिंदू मुस्लिम करता येतं, भारत पाकिस्तान करता येतं, आतंकवादी करता येतो, विष पेरता येतं, आणि अशा पद्धतीनं शहरामध्ये लवकर त्यांना ती भूमी सुपीक करता येते. या ठिकाणी मात्र ग्रामीण भागामध्ये विकासावरती, स्वाभिमानावरती आणि तुमच्या अशा आकांक्षा युवकांच्या, तरुणांच्या यासाठी लढाई होणार. आणि ती लढाई यांनी पाकिस्तान जिंकला, अमेरिका जिंकली, नुसत्या महापालिकाच काय, तरी सुद्धा मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकरांचा झेंडा या पंचायत समितीवरती लागणार आणि शंभर टक्के सगळ्या अठराच्या अठरा सीट जिंकून लागणार.
तुमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त होती, यामुळे बंडखोरी वाढेल, नाराजी वाढेल, ही कशी थांबवायची?
नाही, नक्कीच आमच्या लोकांनी खूप सारा आठ नव्याण्णव टक्के समजून घेतलेला आहे, एखादा टक्का राहिलेला आहे. अनेक लोक मातबर होती, समजा यांच्यापेक्षाही अजून चांगली माणसं खूप गावामध्ये होती, ज्येष्ठ होती, वयानं किंवा अनुभवानं खूप मोठी होती, आणि तरी सुद्धा तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्या तालुक्यामध्ये अनेकांना संधी देत असताना, दत्ताभैयाला सुद्धा संधी देत असताना अनेक ज्येष्ठ मंडळी होती, अनुभवानं मोठी होती, या श्रेष्ठत्वानं होती, पण त्या सगळ्यांनी समजून घेतलं आणि म्हणून या तरुणांना संध्या मिळाल्या. यामध्ये तुम्हाला आमच्या या सगळ्या टीममध्ये जवळजवळ सत्याऐंशी टक्के हे तरुण आहेत आणि चांगले उमेदवार आहेत. सगळ्या तरुणांना संधी मिळालेली आहे. नक्कीच नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती त्यांचा भोपळा सुद्धा फुटणार नाही अशी या तालुक्यामध्ये परिस्थिती आहे.
ज्यांनी भरले त्यांची नाराजी माघार घेण्यापर्यंत ज्यांनी भरले त्यांची.
नाही, नक्कीच सगळ्यांची असा कुणी वाटत नाही मला, आमच्या प्रक्रियेमध्ये बाहेर जाणार नाही. आम्ही सगळ्यांना सामावून घेऊ, बरोबर घेऊ आणि ते आमचेच कार्यकर्ते आहेत. आज रागाला गेले असतील, सगळ्यांना संधी देता आली नाही, पण नव्याण्णव टक्के लोकांचं समाधान झालेलं आहे. एखादा टक्का राहिले, आम्हाला वेळ आहे, आम्ही नक्कीच त्यांचं <clears throat> समाधान करू किंवा नाराजी काढू.
माळशिरस तालुक्याचे किंग मेकर समजले जाणारे जयसिंह मोहिते पाटील साहेब आत्ताच आपल्या समोर आपल्या सोबत आले.
मला काय बोलायचं नाही,
हम्म.
एकंदरीत तुम्ही काय
मी घसरतो सगळं.
दादा, एक तुमचा एक तुमचे एक अ, निकालाची एक नेहमी अ, इतिहास आहे की तुमचा एक आकडा असतो, तो आता माध्यमांना सांगा.
आता आमदार साहेबांनी सांगितलं ते शंभर टक्के खरं आहे, त्यामध्ये कुठं बदल होईल असं मला नाही वाटत.
धन्यवाद.
एकंदरीत ही निवडणूक कशी राहील? आम्ही आत्ताच एक प्रश्न आमदार साहेबांना विचारला होता की माळशिरसची विधानसभा, सोलापूरची लोकसभा, अकलूज नगर परिषदची निवडणूक आणि आता जिल्हा परिषद पंचायत समिती, भारतीय जनता पार्टीचे जे माजी आमदार राम सातपुते यांचं चौथ्यांदा पराभव होईल असं वाटतंय?
डिपॉझिट जाईल.
हम्म. आणि गबाळ गुंडाळणारे असे.
धन्यवाद, धन्यवाद.
मी मुद्दाम देत नाही मुलाखत, कारण माझी मुलाखत होती वादग्रस्त, त्यामुळे बोलत नाही.
आणि दादा,
आमचे आमदार पण त्याचे सहमत आहेत.
आमदार साहेब, अ, निमगाव गट माजी सभापती कुठेतरी त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे आणि अ, निमगाव गटासाठी तुम्ही जशी चर्चा आहे आबांची हे सीट येऊ शकतं, तर त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
हा, आम्ही आमचं सीट आहे म्हणल्यावर ना ते येणारच आहे. मित्रपक्षाला उमेदवारी आम्ही दिलेली आहे, तिकडं संग्रामनगर गटामध्ये एक दिलेलं आहे आणि निमगाव गटामध्ये एक दिलेलं आहे. सीट येऊ शकतं काय आहे ते कश कशा फरकाने येईल तुम्हाला <laughs> निकाल झाल्यावर समजेल.
धन्यवाद.